जरांगे पाटलावर टीका कशासाठी या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. जरांगे पाटलावर टीका करण्यामध्ये अनेक जाती धर्माचे लोक आहेत, निवडक लोक आहेत, ते बोटावर मोजणे इतके. एवढंच नाही तर मराठा जातीतीलही लोक आहेत. बरं, काय प्रॉब्लेम असावा यांचा सगळ्यांचा आपल्याला आपण पाहिलं पाहिजे. जरांगे पाटलावर टीका करण्यात राज्यात अग्रक्रमानं नाव घेतलं जातं नामदार छगन भुजबळांचं. तर छगन भुजबळांना ओबीसीचा राष्ट्रीय पातळीवरचा नेता व्हायचं आहे आणि म्हणून ते ओबीसीबद्दल या ठिकाणी आपुलकी दाखवण्याचा प्रयत्न करतात. वास्तवता जीवनामध्ये कधीही ते कुठल्याही ओबीसीच्या स्टेजवर चढलेले नाहीत, कधीच नाही. कुठलाही मोर्चा त्यांनी ओबीसीसाठी काढले नाही. फक्त आणि फक्त माळी जातीसाठी त्यांनी ते काय असेल ते केलेलं आहे आणि तेही निवडक लोकांसाठी. <clears throat> त्यानंतर आणखी बरेचसे लोक आहेत ज्यांनी जवळपास 2-2.5 डझन लोक वेगवेगळ्या पक्षाचे आमदार, माजी आमदार, खासदार, माजी खासदार, अगदी काही मंत्री, काही पडेल मंत्री यांनी सुद्धा जरांगे पाटलावर तोंडसुख घेतलेला आहे. त्याचबरोबर <clears throat> एक वडीगोद्रीला उपोषणाला बसलेला, आपल्याला कोणाचे नाव आता आपण नावच घेऊ नये, तर वडीगोद्रीला उपोषणाला 2 वेळेस बसलेला हा राजकीय दलाल, ज्यानं वडेट्टीवारांच्या आशीर्वादानं बेकायदेशीररित्या अल्पवयात असताना सुद्धा राज्य मागासवर्ग आयोगाचं सदस्यपद भूषवलं, असा स्वयंघोषित अभ्यासक सुद्धा जरांगे पाटलावर तोंडसुख घेत आहे. आणि तो काय म्हणतोय की मराठा समाज मागासलेला म्हणजे सुधारलेला कोण? पहा त्याचं लॉजिक काय. अहो साहेब, मराठा समाज मागासलेला जर असेल तर त्याचं सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण तपासलं जातं आणि ते तपासलेलं आहे, तो मागास ठरलेला आहे. मग मराठा समाज जर आरक्षणाचे पॅरामीटर्स पूर्ण करत असेल तर तुम्ही अजून दुसऱ्या गोष्टी सांगून बंबार्डिंग करून तो मागासलेला नाही असं कसं काय म्हणू शकता? आणि अतिशय खालच्या पातळीवर तो जरांगे पाटलावर टीका करत आहे. अगदी जरांगे पाटलाचे वडील त्यांनी यामध्ये आणले आणि त्यांना बाप असं म्हटलं, म्हणजे पहा शब्दप्रयोग कसा करतोय खालच्या पातळीवर, कुठंतरी कुठल्या तरी एखाद्या नाटकामध्ये काम करा असं म्हणतोय. तो सुमार दर्जाचा बोल, स्वतःचा दर्जा सुमार आहे, परंतु तो इतरांना अशा प्रकारचं. आणि एक बैलगाडी असते, ती चालत असते आणि गाडीखाली कुत्रा चालत असतो. तर कुत्र्याला वाटतं की बैलगाडी आपल्यामुळे चालत आहे. तर अशा प्रकारचा भास या काहींना या ठिकाणी होताना दिसून येत आहे. आणखी एक आहे तो पुण्याचा अभ्यासक, ज्यानं <clears throat> Maratha आरक्षणाविरोधात याचिका दाखल केलेली आहे. आणि एवढंच नाही तर भुजबळांच्या OBC Elgar परिषदेमध्ये त्यानं जाहीर केलं की आम्ही मराठा आरक्षणाचं पेकाट मोडलं, तर हा असेल किंवा आणखी काही OBCचे नेते असतील, यांनी सुद्धा जरांगे पाटलावर मोठ्या प्रमाणावर तोंडसुख घेण्याचं काम केलं. तर मराठा समाजातील जे काही तोंडसुख घेणार आहेत, बहुतेक त्यांचा काय प्रॉब्लेम आहे हा समजला पाहिजे. बरं, ते मराठा समाजासाठी काम करतात, जरांगे पाटीलही मराठा समाजासाठी काम करतात, मग यांना काय प्रॉब्लेम आहे? छत्रपती संभाजीनगरचा एक स्वयंघोषित अभ्यासक असं म्हणतो की मराठा समाजाला हे आरक्षण मिळणार नाही. खरं तर तो घसा तुटू फाटूस तर मोठमोठ्याने ओरडत होता की 50%च्या आतील आरक्षण मिळालं पाहिजे. आणि आता तोच काय म्हणतोय पहा, खाल्ल्या मिठाला जागण्याचं काम तो करतोय आणि तोच काय म्हणतोय की आता हे आंदोलन करून काय होणार आहे. म्हणजे पहा काय साक्षात्कार झाला त्याला की मराठा समाजानं हे आंदोलन करू नये अशा मताचा तो झाला. का त्याच्या जवळचं कोणी त्या ठिकाणी एखाद्या पदावर येणार आहे असंही वाटायला शंका आहे. म्हणजे अकलेचे किती तारे तोडावेत हेही कमालीची गोष्ट आहे. तो पुढे असं म्हणतो की EWS आरक्षण कसं वाढून घेता येईल यासाठी प्रयत्न करावेत. पहा काय चमत्कार झाला त्याला. अहो, EWS केंद्र सरकार बोलायलाच तयार नाही, राज्य सरकार बोलायला तयार नाही मराठा आरक्षणावर केंद्र सरकार कुठून बोलणार आहे? राज्यात सगळ्यात मोठा कळीचा मुद्दा मराठा आरक्षणाचा होता. कुठला नेता बोलला का हो मराठा आरक्षणावर या निवडणुकीमध्ये? म्हणजे पंतप्रधान बोलले का केंद्रीय मंत्री बोलले का राज्यातले मंत्री बोलले का विरोधी पक्ष बोलला, कोणीच बोलायला तयार नाही. मग हा याला कुठं स्वप्न पडलं काय माहीत, कोणत्या खांडाखाली झोपलं होतं बिचारा काय माहीत, ते त्याला स्वप्न पडलं आणि EWS आरक्षणाची मर्यादा 10च्या ऐवजी 20% अशा प्रकारचा त्यानं शोध लावला, तर्कसंगत. काय लॉजिक, कमाल. दुसरे एक आणखी एक अभ्यासक आहेत, ज्येष्ठ आहेत ते संभाजीनगरचे, आणि त्यांनी सुद्धा जरांगे पाटलाच्या विरोधात टीकेचा सूर या ठिकाणी आळवला आहे. का कुणास ठाऊक काय माहीत. खरं पाहिलं तर ते सुद्धा जरांगे पाटलाच्या शिष्टमंडळामध्ये होते, परंतु त्यांना असं अचानक काय सापडलं की त्यांनी जरांगे पाटलाच्या विरोधात भूमिका घ्यायला सुरुवात केली. आणखी एक मराठा समाजाचे अभ्यासक आहेत पुण्याचे, ते देशपातळीवर समाजाचे नेते समजतात आणि त्यांचं म्हणणं आहे की मराठा समाजाला इतक्या प्रकारचे आरक्षण आहेत. कोणते कोणते आरक्षण आहेत? त्यांनी सांगितलं की राज्यात 8.5% EWS भेटत होतं, म्हणजे आता जणू काय भेटत आहे असं सांगत आहेत. त्यानंतर केंद्रात EWS मिळतं, ते तर सगळ्यालाच मिळतं ना. ते सांगतात 10% SEBC आहे आणि SEBC रद्द का होईल?
का होईल? आणि झालं तर EWS आहेच ना. म्हणजे हे लॉजिक लावण्यामागचं यांचं कारण काय? बरं, हे कुठले मंत्री आहेत का? मग हे असं गैरसमज का पसरवत आहेत समाजामध्ये? ठीक आहे ना, तुम्हाला कुठल्या मंत्र्याविषयी सहानुभूती असेल त्यांना घरी बोलवा, जेवू घाला, परंतु जरांगे पाटलावर तोंडसुख का, कशासाठी? जरांगे पाटलाला नाव का ठेवता तुम्ही? म्हणजे याचा अर्थ जरांगे पाटलाचा लढा बरोबर आहे हे निश्चित आहे. आणखी एक महिला भगिनी आहे, ती सुद्धा अगदी खालच्या पातळीवर जरांगे पाटलावर टीका करते, का कुणास ठाऊक. आणखी एक महाराज आहे ज्याचा मठ आहे तिकडं, त्यानं तर सुपाऱ्याच घेतलेल्या आहेत. तो ठराविक दिवस झालं की अचानक मीडियासमोर प्रगट होतो. कुठून मीडिया भेटतो हा एक संशोधनाचा भाग आहे. बरं, महाराजाचं काम काय आहे ते त्यानं करावं, काय समाजजागृती करावं, अध्यात्माचं सांगावं. बरं, त्यानं कुठल्या पक्षात म्हणजे संघटनेत काम केलं असेल त्या संघटनेविषयी सांगावं. परंतु फक्त जरांगे पाटील टार्गेट करणं एवढंच जर काम असेल तर हे मात्र खेदजनक आहे, एवढं प्रामाणिकपणे नमूद करता येईल. आणखी एक दुसरा महाराज उठला आणि त्यानंतर जरांगे पाटलांना राक्षसच म्हटलं, हिंदुत्व विरोधी राक्षस म्हटलं. म्हणजे हे नेमकं चाललंय काय? बरं, जरांगे पाटलाची मागणी काय आहे? जे देशातले अनेक उच्च न्यायालय सांगतात 50%च्या आतलं आरक्षण असावं, ही मागणी आहे. जरांगे पाटलाची मागणी काय? सर्वोच्च न्यायालय सांगतं की 50%च्या आतलं आरक्षण असावं, ही मागणी आहे. जरांगे पाटलाची मागणी न्याय आहे, मग तरी का सांगतात? आणखी एक वेल्डिंगवाला चष्मा असलेला वकील हा तो छाती बडू बडू सांगतो, म्हणजे की असं करू तसं करू, अगदी म्हणजे त्याला श्वास कमी पडतोय की काय अशी शंका यायला लागलेली आहे. अहो, ज्यांना जे करायचे ते करा. अखंड मराठा समाज हा जरांगे पाटलाच्या पाठीशी उभा आहे, न्याय मागणी आहे आणि राज्यात एकोपा टिकून ठेवणंसुद्धा मराठा समाजाची जबाबदारी आहे आणि मराठा समाज मोठा भाऊ म्हणून तीसुद्धा पार पाडेल, यात कोणीही शंका घेण्याचं कारण नाही. लोकशाही मार्गानं सगळ्यांना शांततेत आंदोलनं करण्याचा अधिकार आहे आणि कोणाचं सरकार आलंय म्हणून असं काही बोलायचं तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. म्हणून ज्यांना कोणाची पाठराखण करायची त्यांना करावी, परंतु जे न्याय आहे, जे संविधानिक आहे, जे कायद्यानुसार आहे ते मागायला अडचण कुठली? म्हणजे कशासाठी तुम्ही हा अट्टहास कशासाठी? असा काय साक्षात्कार झाला तुम्हाला? आणि फार एकेरी भाषेत जरांगे पाटलावर तोंडसुख घेत आहे. परंतु जरांगे पाटील हा सामान्य घरचा, फाटक्या घरातील सामान्य माणूस आहे, परंतु त्यानं करोडो मराठा समाजाला एकत्र केलं आहे, शेवटच्या घटकापर्यंत आरक्षण पोहोचवलं आहे. समाजाला त्यांच्याबद्दल सार्थ विश्वास आहे. काही निर्णय मागे पुढे झाले असतील, परंतु समाज ठाम आहे.